नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आपल्या K S twenty four news या चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, महापालिका निवडणुकींचं बिगुल वाजलं आणि चोवीस तासांच्या आत पिंपरी चिंचवडमधून एक बातमी समोर आली. बातमी अशी समोर आली की अजितदादा यांच्या पक्षाने शिवसेना शिंदे गटाच्या एक व भाजपच्या तीन असं टोटल मिळून चार नगरसेवकांच्या हाती आपलं घड्याळ बांधल्याची बातमी समोर आलेली आहे. दादांनी हा महायुतीला खूप मोठा धक्का दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. एवढंच करून दादा थांबले नाहीत, तर अजून जवळजवळ सात ते आठ इच्छुक लोकांना आपल्या पक्षामध्ये घेणार असल्याची माहितीसुद्धा शहराध्यक्ष योगेश बहल यांनी दिलेली आहे. महायुतीमध्ये फोडाफाडी करायची नाहीत असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. आणि पिंपरी चिंचवडमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी लढ लढत होणार आहेत ही लढत फक्त आणि फक्त मैत्रीपूर्ण होणार आहेत असं सुद्धा त्यांनी विधान केलं होतं. मात्र प्रत्यक्षात अजितदादांनीच येथे फोडाफाडीचं राजकारण सुरू केलं. पिंपरी चिंचवड हा गड पहिल्यापासूनच अजितदादांचा गड होता आणि आजही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तिथे विधान केलं होतं परवाच्या सभेमध्ये की इथे मैत्रीपूर्ण लढत होणार असं बोलून चोवीस तास देखील झाले नाही तर अजित पवार हे ॲक्शन मोडवरती आले आणि त्यांनी इच्छुकांच्या भेटी घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर अजूनही काही लोकांचे प्रवेश हे निश्चित होणार असल्याची माहिती तेथील सूत्रांकडून मिळालेली आहे. त्यामुळे आता अजित पवार ॲक्शन मोडवरती का आलेत, हा पक्षप्रवेश सोहळा का करतायत असा प्रश्न सगळ्यांसमोर पडला आहे. त्यानंतर महायुतीतील काही लोकांनीसुद्धा त्यांच्यावरती टीका करायला सुरुवात केली. म्हणजे शिवसेने शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या काही नेत्यांनी, काही कार्यकर्त्यांनी व भाजपच्या काही नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी देखील अजितदादांवरती टीका करायला सुरुवात केलेली आहे. मात्र अजितदादांनी यावरती अजून कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही, त्यामुळे त्यांच्याकडून प्रतिक्रिया येणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.